आपली महाराष्ट्रीयन संस्कृतीच आहे की कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात ही नेहमी आपण गोडापासूनच करतो. आता बघा, माझा चॅनल आहे नवीन, म्हणून म्हटलं माझी सुरुवातसुद्धा तुमच्यासोबत ही गोडापासूनच करावी. मग गोड छान मस्त कमी वेळेत कमी साहित्यात आणि झटपट होणारी shevayachi kheer ही तुमच्यासोबत शेअर करते. तर मग चला, एका कढईमध्ये चार चमचे तूप घाला. तुपाला कंजूसी करू नका, कारण कोणत्याही गोड पदार्थासाठी तूप हे खूप गरजेचं असतं. मग तुपामध्ये आता आपण बारीक तुकडे केलेले ड्रायफ्रूट्स घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तुमच्याकडे जे असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घाला. माझ्याकडे काजू बदाम होते, मी ते वापरलेले आहेत. आणि मग ड्रायफ्रूट्स छान दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती आपण फ्राय करून घेऊया. दोन ते तीन मिनटात ड्रायफ्रूट्स हे छान असे क्रंची होतात आणि मग एका प्लेटमध्ये आपण बाजूला काढून घेऊया. मग त्याच्यामध्ये बारीक शेवया घालून त्यासुद्धा आपण मंद आचेवरती एक तीन ते चार मिनटं फ्राय करून घेऊयात. बारीक शेवयासुद्धा तीन ते चार मिनटात गोल्डन ब्राऊन छान अशा होऊन जातात. आणि मग त्याच्यामध्ये आपण गरम तीन वाट्या दूध घालणार आहोत. आता तुम्ही म्हणाल गरम तीन वाट्या दूध तर ह्यासाठी घालायचं का, तर थंड दूध घातलं तर ते दूध फाटण्याची परत शक्यता असते, त्याच्यामुळे आपण गरम दूध घालणार आहोत. आणि हे गरम दूध घातल्यानंतर हे छान असं ह्याला एक मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जशी कमी जास्त गोड खीर आवडते त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये साखर वाढवू शकता. आता मी ह्याच्यामध्ये एक अर्धी वाटी साखर घातलेली आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला. आणि साखर घातल्यानंतर मस्त ह्याला अशी मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यावरती अशी जे ड्रायफ्रूट्स फ्राय केले होते आता ते ह्याच्यामध्ये घालूयात. आणि तुम्हाला आवडत असेल किंवा गरजेनुसार ही वेलची पूड ह्याच्यामध्ये घालूया. वेलची पूड ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. आणि छान असं आता ह्याला मिक्स करून एक दोन ते तीन मिनटात मंद आचेवरती ह्याला छान अशी उकळी येईल. आणि उकळी आल्यानंतर झटकीपट आपली shevayachi kheer अशी तयार आहे. बघा आहे की नाही सोपी, कमी वेळात कमी साहित्यात आणि मस्त अशी गोड खीर आहे. मग तुम्ही कधी ट्राय करताय नक्की सांगा. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कशी वाटली मग ही shevayachi kheer नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. Thank you.